नमस्कार मित्रांनो, Hello Sindhudurgच्या या स्पेशल एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं राजकारण हे नेहमीच संवेदनशील राहिलेलं आहे आणि या राजकारणामध्ये कालचा दिवस अत्यंत अतिशय महत्त्वाचा असा ठरलेला आहे, कारण गेल्या काही दिवसांमध्ये संपूर्ण जिल्ह्याला किंवा महाराष्ट्राला म्हणा किंवा कोकणपट्ट्याला म्हणा, ज्या गोष्टीची उत्सुकता होती, आतुरता होती की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार की महायुतीच्या माध्यमातून लढणार की महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढणार, या सगळ्या गोष्टी कालच्या दिवसामध्ये स्पष्ट झालेल्या आहेत आणि यामध्ये संपूर्णपणे महाविकास आघाडी ही स्वबळावर लढणार आहे आणि महायुती ही स्वबळावर लढणार आहे. आता यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे काल इथे जे भाजपचे जे युवा नेते आहेत विशाल परब यांनी जे संपर्क कार्यालय उभा केलेलं आहे, या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आले होते, पालकमंत्री नितेश राणे आले होते आणि अनेक दिग्गज मंडळी या सोहळ्यासाठी उपस्थित होती. या सर्व लोकांनी या सगळ्या गोष्टी म्हणजे एकच त्या मेळाव्यामध्ये सुरू होता की स्वबळावर लढण्याचा. आता यामध्ये अंतिम क्षणी फक्त शिक्कामोर्तब होतं प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं, पण त्यांनी पण सांगितले की तुमच्या सगळ्यांच्या भाषणाला माझं मम आहे. मम आहे याचा अर्थ तुमच्या सगळ्या भाषणांना मी होकार देतो किंवा तुम्ही जे काय मागणी केली त्याला मी होकार देतो. आता या गोष्टीमुळं एक स्पष्ट झालंय की प्रत्येकाला स्वबळावर लढता येणाऱ्या नितेश राणे पालकमंत्री त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली की बंडखोरीचा धोका पक्षाला होऊ नये यासाठी स्वबळावर लढण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आता या संपूर्ण घडामोडींमध्ये यापुढच्या ज्या इलेक्शन्स आहेत, यापुढच्या ज्या सध्या सुरुवातीला नगरपालिकेच्या इलेक्शन्स येत आहेत, नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कशा पद्धतीने या लढती होणार आहेत, यामध्ये पूर्णपणे एकतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप असा थेट सामना होणार आहे. या सामन्यामध्ये अनेक दिग्गज उतरलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसामध्ये अनेक मोठे मोठे पक्षप्रवेश झालेले आहेत. अनेक लोकांनी या पक्षामध्ये भाजपमध्ये काही लोकांनी प्रवेश केला, काही लोकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. या सगळ्या दोन्ही गटाची ताकद इतकी वाढलेली आहे की या ताकदीमुळं हा संघर्ष पूर्णपणे पराकोटीला पोचलेला होता. आणि यामध्ये फक्त एकच गोष्ट होती की ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून गेल्या काही दिवसामध्ये खूप आक्रमकपणे काही भाषणं करण्यात आली, आक्रमकपणे पुढे जाण्यात आलं, आक्रमकपणे प्रवेश झाले काही, आणि त्याच बरोबरीनं काल जो काही सोहळा झाला त्या सोहळ्यामध्ये या सगळ्या संपूर्ण लढ्याला एक उत्तर मिळालं की आता आपल्याला स्वबळावर लढावं लागेल. त्यामध्ये भाजपने जी काही भूमिका घेतली ती भूमिका स्पष्टपणे अशाच पद्धतीने आहे की ठीक आहे, आम्हाला कोणाशी स्पर्धा करायची नाही किंवा कुणाशी काही वाद वाढवायचा नाहीये किंवा काही भांडण किंवा संघर्ष असं करायचं नाहीये, पण जिथे राज्यामध्ये सत्ता आहे भाजपची, भाजप म्हणा महायुती म्हणा, देशामध्ये सत्ता भाजपची आहे, तर अशा ठिकाणी दोन्ही ठिकाणी जर सत्ता भाजपची असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जर विकास कामं आणायची असतील मोठ्या प्रमाणामध्ये किंवा विकास कामांच्या संदर्भातली काही निधीची तरतूद करायची असेल तर या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला भाजपलाच मतदान करावं लागेल किंवा भाजप पक्षालाच संधी द्यावी लागेल, भाजपचाच उमेदवार तिकडे त्या पदावर बसवावा लागेल. या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीनं काल ज्या ज्या वक्त्यांनी भाषणं केली त्या त्या वक्त्यांनी समजून सांगितल्या. आता कशा पद्धतीनं मतदार या सगळ्या प्रचाराला किंवा या सगळ्या भाषणांना घेत आहेत, मतदार कशा पद्धतीनं कुणाला पसंती देत आहेत, या सगळ्या गोष्टीवर फार पुढच्या सगळ्या राजकारणाची गणितं अवलंबून आहेत. कारण एकतर महाविकास आघाडीमधल्या मध्ये आधीच शिवसेनेनं उबाठा गटानंतर आधीच जाहीर केलं की आमचा उमेदवार हा असेल म्हणून त्यांनी उमेदवार जाहीर केला. काँग्रेसनं काही नावं पुढे टाकली, भाजपच्या माध्यमातून काही नावं पुढे येत आहेत. आता अधिकृत कुणाला उमेदवारी मिळते पक्षाकडून आणि कशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टीचा पूर्णपणे संघर्ष होतोय याच्यावर आपल्याला या सगळ्या सावंतवाडी म्हणा किंवा वेंगुर्ला म्हणा किंवा कणकवली असेल किंवा मालवण असेल, इथली गणितं सगळी अवलंबून आहेत. पण एक तर स्पष्ट कालच्या दिवसामध्ये हे झालेलं आहे की या सगळ्या गोष्टी पूर्णपणे स्पष्ट झालेल्या आहेत की आता सगळ्यांनी स्वबळावर लढायचं आहे. त्या दृष्टीनं बऱ्याच नेत्यांनी तयारी केली होती, आधीपासून त्यांची तयारी चालूच होती, पण आता पुन्हा एकदा त्या सगळ्या गोष्टीला बळ येणार आहे, आणखीन गती येणार आहे. फक्त त्यामध्ये एकच गोष्ट आहे की पक्ष कुणाची निवड करतो, कुणाला तिकीट देतो, त्यांना जनता स्वीकारते का, हा फार महत्त्वाचा घटक यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. या संपूर्ण घडामोडी जिथं झाल्या ते म्हणजे विशाल परब युवा नेते भाजपचे, त्यांनी जे काही कार्यालय, संपर्क कार्यालय सिंधुदुर्गचं उभारलेलं होतं, ही संकल्पना प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या पद्धतीने तिथे जनसंपर्क कार्यालय उभारलेलं आहे. त्या कार्यालयाचं उद्घाटन होतं, काल लोकार्पण होतं. त्या सोहळ्यामध्ये या सगळ्या गोष्टी डिफाईन झाल्या. हे एकतर विशाल परब यांनी जे काही काम सुरू केलेलं आहे पुन्हा एकदा त्यांचा पक्षात पुन्हा प्रवेश झाल्यानंतर, तर त्याला एक शिक्कामोर्तब त्याच्यावर पण झालेला आहे. आणि या सगळ्या गोष्टीचं पुन्हा राजकारणाची दिशा ही इथून ठरते, ही फार मोठी गोष्ट आहे. त्या दृष्टिकोनातून आज या सगळ्या उमेदवारांची पक्ष कशी निवड करतो किंवा कशा पद्धतीनं पक्ष कुणाला संधी देतो यावर यापुढचं सगळं राजकारण अवलंबून आहे.
Hello Sindhudurg ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.